Kumbh rashi अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा काहीसा खास असणार आहे, कारण श्रावण मासारंभाला सुरुवात झाली आहे. या दरम्यान अनेक सण उत्सव साजरे केले जातील. तसेच या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमच्यासाठी शुभ रंग, शुभ क्रमांक आणि शुभ दिवस कोणता असेल, चला जाणून घेऊयात. Kumbh rashi या आठवड्यात तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्रिय असाल आणि नवीन कल्पनांबद्दल उत्साहित असाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या सूचनांचे कौतुक केले जाईल. व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळू शकतात. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि घरातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याचे मार्गदर्शन फायदेशीर ठरेल. आरोग्य चांगले राहील, परंतु जास्त धावपळ केल्याने थकवा येऊ शकतो. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक जोड वाढेल. अठ्ठावीस जुलै रोजी चंद्र सिंह राशीत असेल तेव्हा तुमचे लक्ष भागीदारीवर, काम आणि क्लायंटशी संवादावर असेल. इतरांच्या मतांचा आदर करा आणि राजनैतिक संवाद साधा. अठ्ठावीस जुलैपासून मंगळ कन्या राशीत भ्रमण करेल, ज्यामुळे तपशिलांवर आणि कार्यक्षमतेवर तुमची पकड वाढेल. संशोधन, बॅक एंड ऑपरेशन्स आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तर एकोणतीस आणि तीस जुलै रोजी चंद्र कन्या राशीत असेल, ज्यामुळे तुमची उत्पादकता वाढेल. तथापि बुध वक्री स्थितीत असल्याने संघात गैरसमज निर्माण होऊ शकतात. तर एकतीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान चंद्र तुळ राशीत असेल, ज्यामुळे चर्चा आणि संघ नियोजनात सर्जनशीलता येईल. दोन ऑगस्ट आणि तीन ऑगस्ट रोजी चंद्र वृश्चिक राशीत असेल, ज्यामुळे कार्यालयात सत्ता संघर्ष होऊ शकतो. या काळात तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि संयम ठेवा. Kumbh rashi, जर तुम्हाला या आठवड्यात तुमचे प्रेमसंबंध मजबूत करायचे असतील तर तुम्ही अहंकाराला तुमच्या नात्यापासून दूर ठेवावे. तथापि तुम्ही दोघेही योग्य पद्धतीने संवाद साधत राहून हे करू शकाल. यावेळी तुमच्या जोडीदाराला महत्त्वाचे वाटावे म्हणून तुम्ही त्यांना तुमच्या एखाद्या खास मित्राशी किंवा भावंडांची ओळख करून देण्याचा निर्णय घेऊ शकता. असे दिसते की या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्यासाठी खूप पैसे खर्च करू शकता. तरीही तुम्ही या वेळेचा पुरेपूर आनंद घेऊ शकाल, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातही चांगले परिणाम मिळतील. अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांसाठी आत्मपरीक्षण करण्याची, सर्जनशीलता राखण्याची आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद राखण्याची वेळ आली आहे. ग्रहांची हालचाल दर्शवते की तुम्ही तुमच्या योजना आणि प्राधान्यक्रमांवर पुनर्विचार करू शकता. काही महत्त्वाच्या निर्णयांबद्दल मनात गोंधळ असू शकतो, म्हणून कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी खोलवर विचार करणे आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. तुमची दूरदृष्टी आणि मूळ विचारसरणी कामाच्या ठिकाणी तुमच्यासाठी वरदान ठरेल. नोकरी करणारे लोक त्यांच्या कार्यशैलीने आणि नवीन कल्पनांनी वरिष्ठांचे लक्ष वेधून घेऊ शकतात.
त्याचवेळी व्यावसायिकांना डिजिटल प्लॅटफॉर्म किंवा नवीन बाजारपेठांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे, जरी भागीदारीत पारदर्शकता अत्यंत महत्त्वाची असेल. कुटुंबातील वातावरण आनंददायी असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत काही खास वेळ घालवू शकाल. तुम्हाला एखाद्या कौटुंबिक योजनेत किंवा कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. तथापि तुम्हाला घरातील वडीलधाऱ्यांच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगावी लागेल. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता आणि गोडवा येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत भविष्यातील निर्णयांवर चर्चा करू शकता. वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा आणि मानसिक शांती प्रदान करेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आठवडा सामान्य राहील, परंतु तुम्हाला तुमच्या डोळ्यांची जळजळ, त्वचेची समस्या किंवा थकवा जाणवू शकतो. यासाठी पुरेशी झोप, पौष्टिक आहार आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान तंत्रांचा समावेश केल्याने तुम्हाला फायदा होईल. आठवड्याच्या सुरुवातीला कन्या राशीची Kumbh राशीची ऊर्जा तुम्हाला इतरांसोबत चांगले काम करण्याचे महत्त्व आठवून देईल. धीर धरा, भूतकाळ सोडून पुढे जाण्याची वेळ आली आहे. या आठवड्यात प्रवास करण्याची, एक्सप्लोअर करण्याची आणि जगाबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा निर्माण होते. तुम्हाला स्वतःसाठी कोणते भविष्य घडवायचे आहे याच्यावर विचार करा. शुक्र तीस तारखेला कर्क राशीत प्रवेश करतो. हे भावनिक संक्रमण तुमच्यासाठी अधिक आव्हानात्मक असू शकते, कारण तुम्ही तुमच्या भावना प्रत्यक्षात अनुभवण्याऐवजी त्यांचे विश्लेषण करता. पुढील काही आठवड्यातील तुमच्या भावना लिहिण्यासाठी तुमची डायरी उघडा. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर तुम्ही त्या भावना त्यांच्यासोबत शेअर करण्यास तयार असले पाहिजे. एकतीस तारखेला वृश्चिक राशीतील चंद्र हा एक आधार देणारी ऊर्जा आहे, जी तुम्हाला इतरांसोबत चांगले काम करण्यास आणि तुमचे नेतृत्व स्थान घेण्यास मदत करते. परंतु शक्तीच्या गतिशीलतेकडे लक्ष द्या. विशेषतः तुमच्या राशीत प्लुटो असल्याने इतरांसोबत अधिक उपस्थित राहण्यासाठी आणि अधिक दयाळू आणि समजूतदार राहण्यासाठी शुक्राचे धडे समाविष्ट करा, विशेषतः जर तुम्ही सत्तेच्या स्थितीत असाल तर. Kumbh rashi या आठवड्यातील आकाशीय हालचाली नवोन्मेष आणि सामाजिक संवादाला चालना देतात. युरेनस सर्जनशीलतेची लाट निर्माण करतो, तुम्हाला अभूतपूर्व कल्पनांसाठी अद्वितीय स्थान देतो. सहकार्यात गुरुकिल्ली आहे. सामूहिक प्रतिभा जोपासण्यासाठी समान विचारसरणीच्या समवयस्कांशी संवाद साधा. तुमच्या व्यवसायात पद्धती आणि चर्चांमध्ये क्रांती घडवण्यासाठी या शोधक ऊर्जेचा वापर करा. शुक्र सामाजिक बंधने वाढवतो, म्हणून प्रेम आणि मैत्री फुलते. या संबंधांना जपून ठेवा आणि नातेसंबंधांमध्ये विविधता वाढवा. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षित संधी येऊ शकतात, तेव्हा समजूतदार राहा, ज्यासाठी जलद परंतु विचारशील निर्णय घेण्याची आवश्यकता असते. आठवड्याच्या शेवटी ग्राउंडिंग शोधा. चंद्र आत्मनिरीक्षण आणि तुमच्या अंतर्मनाशी पुन्हा जोडण्याचा सल्ला देतो. शारीरिक क्रियाकलापांमध्ये संयम आणि प्रयोगाद्वारे आरोग्य संतुलित होते, जे आव्हान आणि आनंद दोन्ही प्रदान करते. या आठवड्यात ब्रह्मांड तुम्हाला बदल स्वीकारण्यास आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यास प्रोत्साहित करते.
ज्यामध्ये संबंध अधिक दृढ करण्याची आणि परिवर्तनकारी व्यावसायिक प्रयत्नांना गती देण्याची क्षमता आहे. तुमच्या दृष्टिकोनाकडून झुकून जा, ते भविष्यातील वास्तवावर आकार देऊ शकतात. Kumbh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग गुलाबी असेल, शुभ क्रमांक चार असेल आणि शुभ दिवस शुक्रवार असेल. या आठवड्यात कामातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल आणि नवीन गोष्टी शिकाल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.